RBI बँकेने घालून दिलेले नियम व अटींचा भंग. IDFC first bank या बँकेच्या वसुली प्रतिनिधीने मात्र कमालच केली. माजलगाव शाखेचा तो वसुली प्रतिनिधी केसापुरी येथील एका महिलेच्या घरामध्ये रात्री 7 वाजता गटाचे हप्त्याचे पैसे वसूल करण्यासाठी रात्री घुसला व महिलेला उद्धट भाषेत जे आहे तर शिवीगाळ करत हप्त्याचे पैसे 3 दिवस अगोदरच वसूल करण्याचा कारभार जे आहे तर माजलगाव शाखेचा वसुली प्रतिनिधी करत असल्याचे दिसून येत आहे. संबंधित महिलेने बचत गटाचे 60,000 रुपये कर्ज घेतले होते. त्यापैकी जे आहे तर 104 हप्त्यापैकी 100 हप्ते भरूनही वसुली प्रतिनिधी मात्र रात्री 7 वाजता पैसे आत्ताच भरा असा तगादा लावत जे आहे तर महिलेच्या घरात घुसला व महिलेला दमदाटी करू लागला. महिला पोलीस स्टेशनला जाताच पसार झाला. लोकशाही तंत्रशी बोलताना संबंधित महिला काय म्हटली पहा लोकशाही तंत्रवर.
संगीता भोजीराम पवार माझं नाव, राहते केसापुरी, माजलगाव, जिल्हा बीड.
काय नेमकी काय समस्या काय आहे तुमची नेमकी अडचण?
समस्या माझी काही नाही सर. माझ्या घर मी आता कर्ज घेतलं होतं 60,000 रुपये, तर मी 100 हप्ते भरले. तर
कुणाकडून कर्ज घेतलं होतं तुम्ही?
ते IDFC बँकेतून.
IDFC बँकेतून.
हो.
बरं, म्हणजे गट उचललं होतं म्हणा की.
हा, गट उचलला होता. तर आता माझे ते 4 हप्ते राहिले फक्त. ते 4 हप्ते आता मी म्हणलं आता उद्याच्याला तर बाबा माझ्यापाशी पैसे नाही तर मी उद्याच्याला भरते. तर त्यांना काय म्हणला, मला आताच हप्ता पाहिजे, काय बी कर पण मला आताच हप्ता पाहिजे.
बरं, हप्ता कधी असतंय तुमचं?
हां. गुरुवारचा हप्ता आहे आमचा.
आज काय आहे?
आज सोमवार आहे.
आज सोमवार आहे.
हां.
तर गुरुवारचा हप्ता सोमवारी कसं काय मागायला होता ते?
ते तर ते म्हणतो माझ्या बँकेला नियम तसा आहे.
बरं, कोण होतं असं म्हणणारा वसुली?
योगेश करांडे.
हे कोण मॅनेजर आहे का वसुली प्रतिनिधी?
वसुली प्रतिनिधी.
वसुली एजंट आहे.
हां.
बरं, मग काय झालं याच्यावर तुमचं?
आणि ते मग दुकानात बसला, मला काय बी करून पैसे आणून दे. मग मी रागा रागा पोलीस स्टेशनला गेले.
काय ते अजून काय म्हणला तुम्हाला?
ते म्हणलं काय बी करायचं म्हणला आणि आमचं कर्ज घेतलं तर आमचे पैसे द्यायचे, मी घरातून उठत नाही.
हां.
हो.
किती वाजता आलता ते?
7 वाजता संध्याकाळच्या.
संध्याकाळी 7 वाजता आज.
हो.
बरं, म्हणजे रात्री अपरात्री तुमचे मिस्टर कुठं होते?
गाडीवर गेलेले ते ना.
तुमचे घरचे इथे घरी नसताना आला ते?
कोणीच नाही, हो, घरी नसताना.
अजून कोण होते सोबत?
त्याच्यासोबत कोणी, ते एकलाच होता.
एकलाच होता.
हो.
बरं, सकाळी हप्ता असतं का संध्याकाळी हप्ता असतो?
सकाळी सकाळी असते.
मग ते रात्री कसं काय आला तुमच्या घरी?
मग ते म्हणतो माझ्या बँकेचा नियम आहे असा.
म्हणजे रात्री 6 वाजता
हो.
जायचं आणि पैसे मागायचे.
हा.
बरं, यापूर्वी काहीतरी झालं होतं वाटतं तुमचं आणि त्याचं.
त्याच्यापूर्वी झालं, पण त्याच्यापूर्वी मी महागल्दी म्हणलो होतं बाबा की बाबा तू मला काय ताण देऊ नको, मी तुझे पैसे भरत राहते, कोण्या मेंबर पैसे पैसे मी देते, माझा हप्त्याशी म्हटलं कर. ते मला म्हणतो तू इथं
हा जे तुम्ही गट उचलला होता किती हजाराचा गट होता?
60,000चा.
60,000चा गट होता.
हो.
तर एकूण किती हप्ते होते?
104 हप्ते.
त्यापैकी किती हप्ते भरलेत तुम्ही?
100 हप्ते भरले.
आता उर्वरित 4 हप्त्यासाठी जे तगादा लावला आहे वसुली प्रतिनिधीने, म्हणजे आज जे आहे तो सोमवार असताना आणि गुरुवारचा हप्ता असतानाही आज कसं काय आला तुमच्या घरी ते?
हो हो. आजच म्हणतो माझा नियम आहे आणि तुझ्याकडनं पैसेच पाहिजेत मला.
म्हणजे आरतुरं बोलला.
हा, अरे तुरे बोलला मला.
त्याचं वय किती आहे, तुमचं वय किती आहे?
आता माझं वय सर, माझं 65 वर्ष आहे आणि त्याचं वय असन 22-23 वर्ष असन.
त्याचं वय किती असेल अंदाजे? बरं, याच्या अगोदर तुमच्या नवऱ्याला पण काहीतरी बोलला होता?
अरे तुरे बोलला आमच्या मालकाला, म्हणला माधवचोत पैसे घेतलेस तर पैसे भर, तुझं दुखू ना तर तू मर, आम्हाला काय घेणे देणं नाही.
हां हां. बरं, याच्यामध्ये अजून तुमच्या गटामध्ये किती महिला आहेत एकूण?
लय भरपूर महिला आहेत, पण त्या महिला त्या बायाच्या दाबाखाली, ते योगेश करंडाच्या दाबाखाली राहतात त्या बाया.
म्हणजे का असं?
हा, ते म्हणतो की तुम्ही थकीत आहेत, त्या संगीताबाईने थकीत टाकले, तुम्हाला 2000 रुपये द्या मला, मी तुमचं लोन करतो, तुम्ही थकीतमध्ये निघतात. ते असं काही बायाला गोलू गोलू माझ्यावर भिडवायला बायाला हे
आणि पैसे जे आहेत तर तुमचं गट मंजूर करण्यासाठी व गटाचे पैसे देण्यासाठी काय पैशाची वगैरे मागणी करतो का तो?
करते ना मागणी.
किती घेतो?
हा 2000 मागते, 1000 मागते.
आज जे आहे तर महिलांना जे गटाचे पैसे देण्यासाठी जे त्याच्याकडून पैशाची मागणी होते, तर तुम्ही गट उचलण्यासाठी किती पैसे दिलते?
हो हो. तर 1000 2000 रुपये मागितले होते त्यांना.
दिलते का तुम्ही?
हो, 2000 रुपये.
किती दिलते? 2000 रुपये दिलते 60,000 उचलण्यासाठी.
हो,
आता ह्याचा व्याज तुम्हाला माफ केलेलं आहे का त्यांनी?
नाही केलं.
म्हणजे आता व्याजासहित भरायचे आणि गट मिळवण्यासाठी पण पैसे भरायचे.
हो,
बरं, गट का तुम्हाला सरकारी बँकेचं गट उचलायचं आहे, खाजगी बँकेचं गट का उचललं तुम्ही?
होत नाही सर. सरकारी बँकेला डॉक्युमेंट्स लिमिट लागते, प्रोसिजर लागते, शेती नाही आपल्याला, करून खातात आपण.
अच्छा, आज काय काय घडलं आपल्यासोबत हे सांगा आता.
आज त्यांना त्याला नाही म्हणलं, 3 वाजल्यापासून फोन लावते मी, आज पैसे नाहीत बाबा, काय बी करा, कुठं बी जा, कुठून बी आणा, मला पैसेच लागतात, तुमचं दुकान बंद करा, कुठून बी आणा, कुणाला बी मागा. म्हणलं नाही बाबा, कुणी देत नाहीत माझ्यापाशी पैसे, मी उद्या भरते पैसे, मला पैसेच लागतात. मग ते
ते तुमच्या दारात आला होता का दुकानात येऊन घरात येऊन बसला होता?
नाही नाही, त्या बाईच्या घरून पुन्हा इथं बाईनं पाटलं, ते इथं आला, मला पैसेच लागतात म्हणला, तू तिथं येईनस ना, मला तुझ्या घरी येऊन पैसे मागतो म्हणला, तू कशी देत नास मी पाहतो तुझं.
म्हणजे धमक्या वगैरे दिल्या का शिवीगाळ वगैरे काही केली का तुम्हाला?
धमक्या दिल्या. हा म्हणला ना, अरे तुला बोला ना, मला तू तुझ्या दम नाही तर पैसे कशाला घेतलेस ग, पैसे दे. आणि खुर्चीवर येऊन आता आत दुकानमध्ये बसला येऊन.
दुकानामध्ये येऊन बसला.
हा, काय करतेस तर कर, मला कुठं ठाण्यात जाते, कुठं जाते, काय करते कर, तुझे कोणचे बोलवतेस ते बोलव.
अच्छा, आता पुढील तुमची जे पोलीस स्टेशनला गेलात तिथं काय झालं?
हो, तिथं सर लोक, साहेब लोक नव्हते, जयंतीमुळे गेलेले होते, तिथं कुणीच नव्हतं.
पोलीस स्टेशनला गेले ना?
मग त्या मॅडम म्हणल्या 10-11 वाजेपर्यंत थांबत असं थांबा मॅडम, सर आल्याच्या नंतर येतात, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. मग ते कुणीच नव्हते.
बरं, संध्याकाळी 7 वाजता इथं आला, कशावर आलता तो?
हा, गाडीवर, मोटरसायकलीवर.
तर ते मोटरसायकल पण इथं सोडून गेलता असं मग ऐकलं आम्ही.
हा, मोटरसायकल इथंच होती, पण चावी घेतली, माझ्यापाशी चावी आली आणि त्यांना डायरेक्ट करून गाडी घेऊन गेला. तिकडे रोडला नेऊन उभा केली. त्या कोणची गटपर म्हणून बाई ना, तिच्या घरी नेऊन लावली.
मग हां, तर मग तुम्ही त्याच्या गाडीची चावी दिली का तुमच्याकडेच आहे?
नाही दिली. ते मॅडम आलत्या ना, दुसऱ्या वैशाली मॅडम आलतं ना. त्यांचे माझे चांगले संबंध आहेत, पाया पडू लागल्या माझ्या त्या. म्हणलं द्या आजी, आमच्याकडून माफ झालं, चुकलं आमच्याकडून माफ करा, एवढ्या बरी द्या, आम्ही त्याला झापतो तुझ्याला. नाही म्हणलं मला थांबायचं, म्हणलं मी येत नाही.
104 हप्त्यापैकी जे आहे तर तुम्ही गटाचे IDFC बँकेचे जे कर्ज घेतलेलं आहे गटाचं लोन तुम्ही, त्यापैकी 100 हप्ते भरले आणि 4 हप्त्यासाठी जे आहे तर संबंधित काय नाव म्हणलं त्या एजंटचं?
हो. हो. ते एजंटचं योगेश करांडे.
योगेश करांडे यांनी जे आहे तर तुम्हाला शिवीगाळ केली, हीन दर्जाची वागणूक दिली आणि घरात घुसला होता.
हा. हा. घरात घुसला.
त्या प्रकरणी आपण पोलिसात गुन्हा दाखल करणार आहेत का नाही?
करणार आहे सर, मी करणार आहे. मी थांबणार नाही आता. लय वेळेस आमची बेइज्जती केली त्यांना, मालकाची केली, माझी केली.
यापूर्वी मालकाला बी काहीतरी शिवीगाळ केली
केली ना, मागाल ती म्हणा माझं सुद्धा माय घाल्या नीट बोल रे, आमचे पैसे भरले बँकेचे. गाडीला काय संबंध बोलायचं? मला लोन दिलंय ना, मी गटात आहे, मला पैसे मागायचे, माझ्या मालकाला रोडला काय धमकी देत आहे?
काय काय धमकी दिली तुमच्या मालकाला?
पैसे भरले असतं बरं आहे ना, तर मला माधर बघ म्हणला, बापाची पेंड आहे का तुझी, तुझी बायको नाही का ती?
अशी अरेरावीची भाषा तुमच्या मालकालाही केली.
हा, मालकाला केली आमच्या. हो.
बरं, हे लोन घेऊन किती वर्ष व्हायले? काय थकीत आहे का चालू हप्ते आहेत तुमचे?
रेग्युलर आहे सर माझं.
आता आज सोमवार आहे, गुरुवारचा हप्ता असतानाही तो सोमवारीच येऊन पैसे उकळून घेऊन जातो, बँकेत भरतोय जिथं तुम्ही खातर जमा कधी केली का बँकेत जाऊन की
हा. काय माहिती, मी गट मग मॅडम चेक करते का नाही करते, तर मग आमच्याकडनं तर नेतेच पैसे ते, आम्ही देतात सगळे देतात म्हणून.
कारण कसं तुम्ही बँकेत किती वेळेस गेलात गट उचललं तेव्हापासून?
एकदाच गेलो तर आम्ही, एकदाच लोन होतं की इथंच हप्ते भरतो आम्ही ते इथे इथे.
त्याच्यानंतर तुमचे हप्ते जमा होतेत का नाही होते पाहायला तुम्ही कधी गेलात का?
नाही पाहिलं, नाही पाहिलं.
जायला पाहिजे का नाही पाहिजे?
आता जातात ना उद्याच्याला, बघतात ना आता काय तर आधी त्याच्यावर.
त्यांनी हप्ते भरले नाही भरले, तुमचे पैसे जमा झाले.
स्टेटमेंट घेणार उद्या. हा, उद्या स्टेटमेंट मागणार 2 वर्षाची आणि त्याचं काय राहिलं तर ते बघणार आणि नंतर बघणार आहे त्याच्याकडे काय.
कितीचा हप्ता आहे तुमचा?
740 रुपयाचा.
740 रुपयाचे 104 हप्ते.
हा.
बरोबर आहे का?
हा.
बरं, उद्याच्याला पोलीस माजलगाव ग्रामीण पोलिसात तुम्ही तक्रार दाखल करणार आहात का नाहीत करणार?
हा. करणार आहे, करणार आहे.
तर त्याविषयी बँकेतही एक तक्रार द्यावी लागेल तुम्हाला की त्यांनी जे आहे तुमच्यासोबत उद्धट भाषेत बोलला आणि शिवीगाळ केली, त्याच्यानंतर जे आहे तर त्याच्यावर जे आहे ते बँकेमार्फतही कारवाई व्हायला पाहिजे.
हो. होणारच आहे, होणारच, करणारच आहे मी, करणारच आहे सर.
तर प्रत्येक महिलाशी असंच वागतो का तो?
हा, 2-4 महिलांना बेजार करते सर ती इथं, पण त्यांना दाबी देत ती दोघ जण.
काय नाव म्हटलं तर आपलं पूर्ण?
संगीता भोजीराम पवार.
राहणार?
केसापुरी.
वेळ काय झाला होता हे सांगा मला.
7 वाजले होते.
7 वाजले. त्यावेळेस इथे कोण कोण होतं आणि काय काय होतं? कुणी होतं का इथं?
इथं एक आमची मैत्रीण होती ना इथं.
बरं.
हो.
काय नाव आपलं?
चुन्नूबाई विठ्ठल राठोड.
बरं, हे जे काय बोलतात ते खरं आहे का?
खरं आहे ना.
काय झालं नेमकं त्यावेळेस?
ते येऊन आरातुरं बोलू लागलं.
शिवीगाळ वगैरे केली म्हणतात, हे ते खरं आहे का?
नाही, नाही केली. तेच येऊन आरातुरं बोलू लागलं.
मग मी शिवाय.
नाही नाही, ह्यांनी शिव्या दिल्या का त्यांनी शिव्या दिल्या?
आधी त्यांनी आरातुरं बोललं तेव्हा ह्यांनी शिव्या दिल्या.
हां.
बरं, म्हणजे त्यांनी शिवीगाळ केली, आरोतुरं बोलला.
हां.
हो.
ह्यांच्या मालकालाही हे म्हणतात की शिवीगाळ केली होती, ते खरं आहे का?
खरं आहे ना.
काही खोटं बोलतात गटाचे पैसे वगैरे बुडवण्यासाठी?
नाही.
नाही नाही, ते येऊन आडमुठवाणी बोलू लागलं.
हा, कुठले आहेत आपण राहणार?
इथंच आहेत आपण, केसापुरीचे.
केसापुरी.
हो.
तर किती वाजता आलता तो?
7 वाजता.
संध्याकाळी 7 वाजता का सकाळी 7 वाजता?
संध्याकाळी 7 वाजता.
बँकेचा कुठला नियम आहे की संध्याकाळी 7 वाजता जे आहे ते कर्जदाराच्या घरी जाऊन कर्ज वसूल करायचं?
ते येतोय 7 वाजता.
हमेशा जेव्हा येते का 7 वाजता ते?
नाही, आजच आलंय 7 वाजता.
बरं, ह्याच्या अगोदर किती वेळेस आला ते 7 वाजता?
ह्याच्या अगोदर मी मागं आला होता, पण मी ते आमच्या मालकानं फोनपे टाकलेला मला माहीतच नव्हता.
हं.
फोनपे टाकून बी पुन्हा डबल माझ्याकडे आला होता. 8लाच हप्ता टाकला आमच्या मालकाने सकाळी आणि माझ्याकडे आला हप्ता द्या म्हणून शिनी.
हं.
त्याला म्हणलं तू बघ म्हणलं मोबाईलला तुझ्या, हप्ता आमच्या मालकानं सकाळी टाकलाय तुला.
हं. आता ज्या गटामध्ये तुम्ही पण आहेत का यांच्या?
नाही, मी येऊन इथं बसत असते, ह्या पोराला घेऊन आलते.
नाही, ते गटात नाहीत माझ्या इथं सारखंच सर.
बरं बरं.
तर ते बोलू लागलं आरातुरा, तरी मी म्हणू लागले बोलू नको असं.
हे पैसे देत नाही म्हणलेत का त्याला?
नाही, ते म्हणले मी गुरुवारी पैसे देते.
गुरुवारी देते म्हणले का?
हो,
ते काय म्हणत होता?
मला आजच द्या.
ह्यांचा हप्ता गुरुवारी असतो का सोमवारी असतो?
गुरुवारी.
गुरुवारी असतो. हे बोलले त्याच्यामध्ये तथ्य आहे, खरं आहे यांचं.
खरंय.
तुम्ही होतात समक्ष.
मी इथंच होते.
उद्या पोलीस स्टेशनला जर साक्ष द्यायची वेळ आली तुम्ही देऊ शकताल का?
हो, देऊन त्याला काय खऱ्याला काय मरण
हा, का नाही द्यायचे?
किंवा कोर्टात वगैरे?
हा, काय कुठं बी जाऊ दे सर, भीत नाहीत आम्ही. आम्ही खऱ्याला आहे तर आम्ही खोट्यांना नाही चालायचं आपल्याला.
नाही, त्याच्यावर काय आळ घ्यायचं काय आपल्याला?
हो. ते.